‫אז אתה... ‫-אז אתה מתכוון שאתה חשוב. ‫-אתה מתכוון שאתה מתכוון שאתה מתכוון שאתה מתכוון שאתה מתכוון שאתה מתכוון שאתה

じゃ、おめで、おめで、カツラバルがない。あ,とあんたカツラバルがない。あんたカツラバルがない、ま。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。あんたカツラバルがない。 मिशन सुविधा प्रांगणामध्ये घेतो यंदा ते करणं शक्य झाले नाही आणि त्याचं कारण राज्याची सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांनी ती जागा अफेर चालल्यात घेतली थी। ठीक थी? आहे सदाशिवराव सातवांनी सांगितलं त्यांनी कुठली जागा चालत घेतली ते चिंता करण्याचं कारण कारण नाही आपण दुसरी जागा आणि आज मी इथं बघतो बघतोय हजारोच्या संख्येनं विशेष करून आज या ठिकाणी तुफसित आहे आणि कोणी आपली जागा हळवली ते आपलं काही नुकसान होऊ शकत नाही आहे ヘッドウェイの子に、あっしんだけど。ひんやりよ。あっしせんがつはしんやりかい。それはだからそれがいさい。またとり、とねえら、なるほどしさばくて。あれか、ここからまで、えっこんとり、なおいきさばのうまさ。わざわざ来たで、

लोकांना भयंकर औत्सुकता आहे आणि म्हणून न्यूयॉर्क आणि समाज एक प्रसिद्ध वर्तवत होतं आहे त्याने आम्हाला इथं पाचवलं चांगली गोष्ट आहे आज बारामतीची सभा बारामतीची निवडणूक याला अमेरिकेलासुद्धा चिंता आहे इतकं महत्त्व तुम्हाला लोकांच्या निर्माण भारतातल्या बाहेर बाहेरच्या लोकांच्या मध्येसुद्धा आहे आणि आताच आपण ही वासनं दोन ऐकली रोहितचं भाषण ऐकलं त्याच्या जी त्याच्यानंतर सुफियाचं भाषण ऐकलं आणि तिसरं भाषण आपण शिव मतदार संघातलं उमेदवाराचं ऐकलं त्या भाषेमध्ये त्यांनी एक विचार खूप ठेवला हा देश कसा चालवायचा कुणी चालवायचा प्रश्न कोणते आहेत आणि ते सौंदर्याचा अधिकार ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडून काय फावलं टाकतील याबद्दलचा विचार हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मला स्वतःला आनंद आहे की या तिन्ही व्ही वाचनामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका या तिन्ही व्ही या ठिकाणी मांडली यातनं एक स्पष्ट होते की कोणी काही म्हणत मोदी साहेबांच्या चा, हातात देशाची सत्ता असो आणखी कोणाच्या हातात सत्ता असो जोपर्यंत आपण सगळ्यांना एक तो फ्रामशेकरांना कुणी धक्का घालू शकत नाही हे तुम्ही या नियोजन आज महत्वाची प्रश्न खूप आहेत महागाईचा प्रश्न आहे वेकारांचा प्रश्न आहे शेतीचा प्रश्न आहे आणि ज्यांच्या असं सत्ता आहे ते अशा कुठल्याही प्रश्नाची सुरू करण्यासाठी ही संस्था वापरत नाही आणि म्हणून आपला निकाल लागेल या निवडणुकीमध्ये असे निकाल आपण घेऊ की जेणेकरून या राज्यात या राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फक्त आणि त्यांचे मित्र फक्त त्यांच्या सगळ्यांच्या सगळ्या जागा निवडून येतील आणि देशाला एक नवीन दिशा Sessiz, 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 मी फिरतो आहे पुण्याचा कडक ताफ आहे आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे माझा कसा हा फुल बसतो आहे मी तुम्हाला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये तुमचा हा मारावशी करायचीच नाही तर महाराष्ट्राच्या हिताचा होईल आणि तो झाला आहे तो झाल्यानंतर मी सई्स धन्यवाद आदरणीय साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहिला दिव्यत्व आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका